नमस्कार सगळ्यांना, कसे आहे, बरे का? तर काय करायचंय आज? काय बेत आहे नेमका?
काय काय करते तो आज?
आज काय काय हाय की?
आज आहे नागपंचमी, तर सगळ्यांना नागपंचमीच्या आमच्या परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. हम्म.
तर मी लागले बघा दळण करायला सकाळ सकाळ. परत एक तर आठ दिवसात ना मंगळवारची ह्यांना सुट्टी असते, मग परत आधीमध्ये दळणं केलं की वरटत, म्हणून आज मंगळवारची तयारी करावीच लागते.
गव्हाचं.
मग त्या परत मग पंधरा त्या महिन्यात काय द्या परत ही करावं लागत नाही.
हा.
तर बघा आज आहे नागपंचमी, तर नागपंचमीची आम्ही जाणार आहे कुठंतरी फिरायला.
हा, आम्ही पण जाणार आहे, तुम्ही पण या, है ना?
हम्म बहिणीचा सकाळी सकाळी फोन आलता, रात्रीपासून फोन करते या.
हा.
लगी भाऊजीला फोन करून लगी म्हणली भाऊजी या बरं का हो. मी सा मी म्हणलं चला हो, छकुलीचा फोन आलाय आपण अकलूजला जाऊया. नाही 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 म्हणलं मला काम आहे लगी. आणि स्वतःहून बहिणीनं फोन केला का नाही, मेहुणीनं फोन केला की झालं, हा येतो की उद्या लगी. आम्ही सांगितलेलं काय फरकच पडत नाही.
<laughs> है ना?
हम्म हम्म.
हम्म.
लाडक्या बहिणीचा फोन आला की लगे पळतच सुटते लगेच.
मग काय?
असू द्या त्यांच्या निमतानं आपल्याला जायला तर भेटतोय, काय करायचं तिकडे आपल्याला. तर आम्ही जाणार आहे बघा अकलूजला.
मग काय आहे?
तिनं म्हणली तडे तुला काय करायचं नाही तर मी पुरणपोळीचा स्वयंपाक करते, दुपारपर्यंत या तुम्ही. मग म्हणलं सकाळचं धुणं भांडी उरकून घेतलं, तनुजाला पण लावलं करायला. आणि छान छान आमच्या तनुजाला मध्ये मी व्हायरल साडी मागवली होती, भाजी आमच्या घेऊन दिली होती मला. तर त्याच्यावरचा तनुजाचा तनुजाला बघा आमच्या ब्लाऊज टाकलाय शिवायला, ब्लाऊज पण छान शिवलाय, अजून आणला नाही गावातनं.
गावातच आणखीन पडाक पडलाय तिथं.
हा गावातच नाही पण शिवलाय, छान शिवलाय.
हा.
मस्त असा कार्यक्रम आहे बघा अकलूजमध्ये शिवपार्वतीच्या मंदिरात बायका महिलांसाठी ठेवलाय खरं तर खास कार्यक्रम.
हा.
तिथं खास कार्यक्रम आहे बघा अकलूजमध्ये शिवपार्वतीच्या मंदिरात. तर महिलांसाठी झोके बांधले ते, परत कुणी कुणी काय काय म्हणजे ती महिलांसाठी आज दिवस असतोय.
हा.
कुणी फुगड्या खेळतंय, कुणी झोका खेळतंय, कुणी डान्स करतंय. खाल आज म्हणजे फुल एन्जॉय असते बघा तिथे. चार वाजल्यापासून, हा चार वाजल्यापासून कार्यक्रम आहे.
धिंगाणा नुसता बायांचा, दुसरं काय नाही.
आ, संध्याकाळी आठ वाजता कार्यक्रम आहे बघा तिथं.
सकाळपासून असतो ना वाटतं ते.
नाही नाही संध्याकाळी चार चार वाजल्यापासून आहे बघा तिथं. तर आम्ही जाणार आहे.
अच्छा.
आम्हाला म्हणली, मी काय बघितलं नाही आतापर्यंत. अकलूजमध्ये होतं ते कार्यक्रम माहिती होता, पण आम्ही कधी गेलो नाही. गेल्या वर्षी पण मला तिनं बोलवलं होतं, पण मी काय म्हणलं गेल्या वर्षी तिला, तू इकडे म्हणलं गावाकडची नागपंचमी बघ. गेल्या वर्षी पण तिनं आली नाही. आज मला म्हणली तरी तू ये, आपण जाऊया, मस्त असं तयार बिर होऊया.
तर आमचं तयार झाल्याचा नंतरचा व्हिडिओ उद्या पडणार आहे तिथला.
हा.
तर जाणार आहे मस्त असं तिनं स्वयंपाक करते बघा पुरणपोळीचा. पुरणपोळी खायची, मस्त जेवण करायचं आणि तिथनं मोहरा. आणि तिथं पुरुषांना अलाउड नाही आणि एंट्री नाही.
एंट्री नाही. हम्म.
त्यांनी सगळ्यांनी प्रत्येक जण आपापल्या बायकांना आपापल्या मुलींना घेऊन येणार आहे, पण त्यांना गेटच्या बाहेरच असतंय, त्यांना आतमध्ये येऊ देत नाही ते अजिबात सुद्धा.
हा.
त्याच्यामुळे त्यांना बाहेरच ठेवायचा. आपण तास दोन तास थांबायचं आपण. हा, दोन तास जायचं आपण.
हा. ह्यांना बाहेर अडकवायचं कुठतरी, जा म्हणायचं भेळ खाऊन या, आम्ही तेवढं आलो एक दोन तासात बाहेर.
हम्म हम्म तर लाईट बंद कर त्याची, डोळ्यावर कसं तर घेते बघा आता मी दळण करून. तोवर गावात नाही येते तेच बघा लगेच आलं का म्हणून.
हम्म. ब्लाऊज आलाय सांग तेवढं आता आता.
हम्म सांगू की ब्लाऊज शिवाय टाकले
शिवलाय कवा टाकलाय दिवस आहे.
तेच की मग शिवाय टाकल्याला शिवलाय आणाय जायचं या. आता ती घेऊन येते तुझं पप्पा.
हा अर्जंट.
आणि तुला आण नको म्हणून सांगितलंय मावशीनं
आणि काय ब्लाऊज का उगच काय याड म्हणून शिवाय टाकलाय.
शिवासाठी. तू बस घरी घालून साडी घालून येतो.
हम्म हम्म. मी जाते तिकडं महादेवाच्या देवळात खाली.
तर सकाळ सकाळी महिनी बहीण काय म्हणली माहिती का, मेहुणी माझ्या नवऱ्याची आणि माझी बहीण काय म्हणली सकाळ सकाळ म्हणली मोठी नागिन आहे.
काय म्हणे? माझी मावशी.
आ नागिनच आहे मी, येणार आहे बघ तुझ्याकडे आता. मला दाखवती कसं काय. मला दोघं नवरा बायको कोबरा म्हणताय, कसली म्हणताव कसली हा अनाकोंडा कसली नागिन म्हणते ती.
अॅनाकोंडा म्हणली काय?
थांबा तुमच्याकडे येते अनाकोंडा आणि कुठली कशाची काय कोबरा आणि कुठं काय तुम्हाला दाखवती कसं काय दोघाला पण. आता तुम्ही लय नाव ठेवायला लागलाय तरी पोरगी माझी मधनं मधनं कडवरती यायची. काय म्हणते म्हणली का नाही सांगते कसं काय आल्यावर. आता ती पोळ्या बिळ्या करून ठेव, मी येणार आहे.
काय खरं नाही. दूध पण अर्धा किलो ठेवून ये, घेऊन ये.
काय पाजायचंय काय
अर्धा लिटर लिटर म्हणूनच म्हणलं अर्धा लिटर दूध घेऊन ये तेवढं. <laughs> तर चला आजचा ब्लॉग आपला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगायचं. आणि अजून एकदा नागपंचमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. चला
तर चला मस्त असा आम्ही एन्जॉय करणार आहे जाऊन अकलूज मध्ये. तुम्ही पण या सगळ्यांनी स्पर्धेचा लाभ घ्यायचा सगळ्यांनी बरं का.
हां हां
छान असा कार्यक्रम आहे बघा महिलांसाठी.
चला टाटा बाय बाय.
तर चला बाय.